बऱ्याच वेळा काय होतं की आपल्याला काहीतरी झणझणीत चटपटीत अशी खायची इच्छा होते आणि मग आपण विचार करतो की चला आपण आज kachori बनवूया. परंतु ही kachori बनवली ना तर बऱ्याच वेळा काय होतं की एकतर ती टम्म फुगत नाही किंवा सारण सगळीकडे पसरत नाही, त्यामुळे मग आपल्याला बनवायचा कंटाळा येतो. तर आज हा व्हिडिओ बघितला त्यानंतर तुम्ही कधीही तुमची जी kachori आहे ना कधीही बिघडणार नाही, अगदी चांगल्या प्रकारे रेडी होईल. तर यासाठी ना व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडल्यास लाईक करा, त्याचबरोबर मित्रांनासुद्धा शेअर करा, म्हणजे त्यांनाही चांगल्या प्रकारे kachori बनवता येईल. मी प्रमिला, तुमचे मनापासून स्वागत आहे Pramila's kitchen marathi. मी इथे पॅनमध्ये 1 चमचा भरून तेल टाकलेलं आहे आणि त्यामध्ये 1 वाटी भरून एवढे वाटाणे चांगले फ्राय करून घेतलेले आहेत 1 ते 2 मिनिटापर्यंत. आता हे आपण थंड होण्यासाठी ठेवूया. तोपर्यंत आपण जो मसाला असतो कचोरीमध्ये टाकण्यासाठी तो बनवून घेऊया. त्यासाठी मी इथे 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा भरून बडीशेप आणि 2 ते 3 लाल मिरची टाकलेली आहे. आता हे आपल्याला पॅनमध्ये चांगलं फ्राय करून घ्यायचं, म्हणजे याचा एक सुगंध येईपर्यंत चांगलं हे फ्राय करून घ्यायचं. हे फ्राय करून झालं की यामधलं जे मसाला आहे तो खाली घेऊन थंड करून घ्यायचा आणि मग मिक्सरच्या भांड्यातून याला जाडसर असं वाटून घ्यायचं. याची आपल्याला फाईन पेस्ट बनवायची नाही आहे, याला आपल्याला जाडसरच वाटून घ्यायचं. चवीपुरतं मीठ घालून याला आता आपण वाटून घेऊया. तर इथे मी हे वाटून घेतलेलं आहे, तुम्ही बघू शकता अगदी जाडसर अशी पेस्ट आपण ठेवलेली आहे, कारण कचोरीमध्ये अशीच पेस्ट जाते. तर मसालासुद्धा रेडी आहे. मसाला वाटून होईपर्यंत वाटाणेसुद्धा थंड झालेले आहेत आणि वाटाण्याचीसुद्धा आपल्याला अशी जाडसर अशी पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर तुम्ही बघू शकता आपण वाटाणेसुद्धा वाटून घेतलेले आहेत आणि ते असे जाडसर असे ठेवलेले आहेत. तर चला मग आता मसालासुद्धा रेडी आहे, वाटाण्याचं सारणसुद्धा रेडी आहे. आता आपण स्टफिंग बनवायला सुरुवात करूया. स्टफिंग बनवण्यासाठी मी इथे 1 चमचा भरून एवढं ऑइल टाकलेलं आहे, त्यामध्ये अर्धा चमचा हिंग आणि अर्धा चमचा किसलेलं आलं आहे हे टाकलेलं आहे. त्याचबरोबर हिरवी मिरची आहे अगदी 1 चमचा भरून, म्हणजे 2 हिरवी मिरची मी चांगली बारीक कापून घेतलेली आहे. हे सगळं फ्राय झालं की यामध्ये लगेच आपण जे वाटाणे वाटून घेतलेले होते ते टाकून घ्यायचे आणि वाटाणे अगदी तेलामध्ये चांगले फ्राय करून घ्यायचे, म्हणजे त्याचा जो कच्चेपणा असतो ना तो जाईपर्यंत. तर हे सगळं झालं की यामध्ये आपण मसाला टाकायचा. 1 चमचा भरून एवढा यामध्ये मसाला पुरेसा आहे, पूर्णच मसाला टाकायचा नाही. त्याचबरोबर अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि अर्धा चमचा एवढा गरम मसालासुद्धा घालायचा आहे. त्याचबरोबर इथे चवीपुरतं मीठ आणि अगदी थोडंसं काळं मीठ घालून घ्यायचं, म्हणजे चव छान लागते. तर इथे अगदी थोडीशी कोथिंबीर घालून याला चांगलं फिरवून घ्यायचं. हे सगळं फ्राय झालं की यामध्ये 2 चमचे भरून एवढं बेसन घालून घ्यायचं. बेसनने काय होतं ना की स्टफिंग जी आहे ती अगदी व्यवस्थित बनते आणि व्यवस्थित भरलीही जाते. आता हे सगळं रेडी झालं की यामध्ये आपण घालणार आहोत अर्धा चमचा भरून एवढी आमचूर पावडर. आमचूर पावडर टाकणं अगदी गरजेचं आहे, याने आपलं जे सारण आहे ते खूप चविष्ट बनतं आणि कचोरीमध्ये खातानासुद्धा खूप छान अशी चव लागते. हे सगळं थंड झालेलं आहे. आता आपण याला छोट्या छोट्या पोर्शनमध्ये डिवायडेड करून घेऊया. असेच आपल्याला हे छोट्या छोट्या पोर्शनमध्ये असंच बनवून ठेवायचं आहे आणि एक एक करून असंच रेडी करून ठेवायचं आहे. म्हणजे kachori बनवताना अगदी अलगद असा आपल्याला एक गोळा उचलून त्यामध्ये भरला जातो. तर इथे आता सगळे जे गोळे आहेत ते मी बनवून ठेवलेले आहेत आणि आता आपण kachori बनवण्यासाठी आपल्याला जो डो लागणार आहे तो डोसुद्धा बनवून घेऊया. तर kachori बनवण्यासाठी मी इथे 2 वाटी भरून एवढा मैदा घेतलेला आहे. 2 वाटी मैदा घेतल्यानंतर यामध्ये अगदी म्हणजेच अर्धा चमचा भरून एवढा ओवा घालायचा आहे. ओवा घालत असताना तो हातावर चोळूनच घालावा, म्हणजे चव छान येते. अगदी चवीपुरतं मीठ घालून यामध्ये आपल्याला घालायचं आहे तेल. आता यामध्ये तेल घालत असताना काय करायचं, 2 वाटी भरून आपण पीठ घेतलेलं आहे तर 2 वाटी भरून आपल्याला तेलाचं मोहनसुद्धा घालायचं आहे. आता इथे अगदी थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे कणिक जे आहे ना हे मळून घ्यायचं आहे. ॲक्च्युली काय असतं, जेव्हा आपण kachori बनवतो त्याचा जो डो असतो ना तो अगदी पुरीच्या डोसारखा असतो, म्हणजे खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही, अगदी हाताने सहज लांबवता येईल असा आपल्याला डो इथे रेडी करायचा आहे. तुम्ही बघू शकता अगदी चांगल्या प्रकारे आपला जो डो आहे तो रेडी झालेला आहे. आता हा डो रेडी झाला की आपण याला ना असंच ठेवून द्यायचं आहे अगदी 10 ते 12 मिनिटापर्यंत. म्हणजे काय होतं ना की यामध्ये चांगल्या प्रकारे एक मॉइश्चर येतं आणि kachori ही व्यवस्थितपणे लांबते. आता इथे 10 ते 12 मिनिटे झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपण जो डो बनवला होता तो किती सॉफ्ट झालेला आहे आणि किती व्यवस्थितपणे लांब होत आहे. तर चला मग आता यालाही आपण छोट्या छोट्या पोर्शनमध्ये डिव्हायडेड करून घेऊया. आपण जशी फिलिंग बनवताना जे पोर्शन बनवलं त्याच्या अगदी आपल्याला दुपटीच्या आकाराने आपल्याला जो kachori बनवण्याचा जो डो आहे त्याचा पोर्शन डिव्हायडेड करून घ्यायचा आहे. म्हणजे सरळ भाषेत सांगायचं झालं तर आपण फिलिंग बनवण्यासाठी जे गोळे बनवून ठेवलेले आहेत तर त्याच्यापेक्षा डब्बलच्या आकाराने आपल्याला कचोरीचा जो डो आहे ना त्याचा छोटे छोटे गोळे बनवून घ्यायचे आहेत. तर इथे मी हे सगळे गोळे बनवून घेतलेले आहेत आणि आपण आता kachori बनवायला सुरुवात करूया.
तर अगदी एक गोळा घेतला की त्याला आतल्या बाजूने असं आतमध्ये दाबत चालायचं आणि मागचा जो भाग असतो ना तो जाडसर ठेवायचा. जसे आपण मोदक बनवण्याची पारी तयार करतो अगदी तशाच प्रकारे आपल्याला याला बनवून घ्यायचं आहे. आणि अगदी मधोमध हा जो गोळा आहे तो ठेवायचा आणि तोंड बंद करून घ्यायचं. असं हे हाताने बंद करून झालं की तुम्हाला हवं असल्यास तुम्ही वरचा जो भाग असतो तो काढूनही टाकू शकता किंवा तिथेच प्रेस करून त्याला व्यवस्थित दाबून घ्यायचं आहे. तर इथे kachori अशाच पद्धतीने तुम्हाला बनवायची आहे. याने काय होतं की आपलं जे सारण आहे ना ते सगळीकडे समप्रमाणात असं मिक्स होतं. तर हे kachori आता आपण थोडीशी हातावर सुद्धा दाबून घेऊया, म्हणजे काय होईल ना की ती मोठी व्हायला मदत होईल. कचोरीला अजिबात लाटायचं नाही, त्याने काय होतं ना की ती फुगत नाही व्यवस्थित. त्यामुळे मग हातावर असंच हिला दाबून घ्यायचं आणि बघा तुम्ही किती छान अशी kachori आपली रेडी झालेली आहे. आता अशाच पद्धतीने आपण बाकीच्या kachori जी आहे तीसुद्धा बनवून घ्यायची आहे. मी पुन्हा एकदा एक पारी बनवून घेतलेली आहे आणि त्यामध्ये हे जे सारण आहे हे सुद्धा भरलेलं आहे. आता अगदी तशाच पद्धतीने जशी आपण पहिली kachori बनवली तशाच पद्धतीने आपल्याला ही सुद्धा kachori बनवून घ्यायची आहे. तर यामध्ये आज आपण हिरव्या वाटाण्याचं जे सारण भरलेलं आहे, जर तुम्हाला त्याच्या ठिकाणी दुसरं कोणतंही सारण भरायचं असेल तर तुम्ही भरू शकता, काहीही हरकत नाही. kachori अगदी छान लागते चवीला. तर इथे पुन्हा एकदा मी असं हातावर कचोरीला चांगलं दाबून घेतलेलं आहे, म्हणजे त्याचा आकार जो आहे ना तो मोठा होतो. तर इथे आता मी सर्व कचोऱ्या ज्या आहेत त्या बनवून घेतलेल्या आहेत. आपण याला तळून घेऊया. तळण्यासाठी मी इथे तेल ठेवलेलं आहे. तेल अगदी थंड आहे, जास्त गरम नाही, कारण kachori बनवण्यासाठी kachori कधीही गरम तेलामध्ये तळायची नसते. तर तेल थंड असतानाच आपण त्यामध्ये kachori टाकायची आणि अगदी लो फ्लेमवर गॅस चालू करायचा. म्हणजे काय होतं ना, हळूहळू हळूहळू kachori जशी जशी वर येत चालते तशी तशी ती चांगली फुगतसुद्धा चालते आणि गरम तेलामध्ये kachori टाकली तर ती व्यवस्थित फुगत नाही. तुम्ही बघू शकता kachori किती टम्म अशी फुगलेली आहे. तर आपण हिला दुसऱ्या बाजूने सुद्धा चांगलं फ्राय करून घेऊया. तुम्ही बघू शकता kachori रेडी आहे आणि ही kachori तळण्यासाठी तुम्हाला शक्यतो 4 ते 5 मिनिटाचा वेळ लागू शकतो, कारण अगदी थंड तेलापासून तेल गरम होईपर्यंत आपल्याला kachori ही तेलामध्ये चांगली तळून घ्यायची असते. आता अशाच पद्धतीने मी दुसरी बॅचसुद्धा चांगली तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकता मी इथे दुसरी बॅचसुद्धा तळण्यासाठी टाकलेली आहे आणि अगदी छान अशी kachori आपली टम्म फुगलेली आहे ही सुद्धा.
तर दुसरी बॅच जेव्हा आपण टाकतो ना त्यावेळेसही आपण गॅस थोडा वेळ बंद करायचा आणि त्यानंतरच kachori यामध्ये टाकायची. तर इथे सर्व kachori तळून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता अगदी छान अशी kachori आपली रेडी झालेली आहे. रेसिपी नक्की तुम्ही ट्राय करा, अगदी छान अशी kachori तुमची रेडी होईल. तर चांगली टम्म फुगेलसुद्धा आणि चवीलासुद्धा छान होईल. तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. आणि kachori तुम्हाला कशी वाटली तर कमेंट बॉक्समध्ये नक्की रिप्लाय द्या, म्हणजे आम्हाला त्यापासून एक मोटिवेशन भेटत असते.